नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरतीच्या निकालासंदर्भात मित्रांनो महत्त्वाची माहिती या ठिकाणी आलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य विभाग भरतीच्या निकालासंदर्भातची मोठी अपडेट काय आहे, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, भविष्य अंधारात पर्यवेक्षक निरीक्षक निकालानंतरही नियुक्तीची प्रतीक्षा. सार्वजनिक आरोग्य विभाग पदभरती 2023चा निकाल केव्हा, प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. लोकमतमध्ये आलेली बातमी आहे. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने सन 2023मध्ये आरोग्य पर्यवेक्षक, निरीक्षक, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी आणि आरोग्य सेवक या पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली. मात्र निकालानंतरही उमेदवारांना नियुक्ती दिली जात नसल्याने यात काहीतरी गडबड घोटाळा असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आरोग्य खात्याच्या लेट लतीफीमुळे पात्र विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात आल्याचे चित्र आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाने 28 ऑगस्ट 2023 रोजीच्या जाहिरातीनुसार गट क संवर्गाच्या विविध पदांकरता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा या ठिकाणी घेण्यात आली. यात आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक व बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष, आरोग्य सेवक पदांकरता 12वी सायन्स आणि आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाची किंवा महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त असलेला स्वच्छता निरीक्षक पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण अशी शैक्षणिक पात्रता अनिवार्य केली होती. 20 फेब्रुवारी 2024 रोजी सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग पुणे तसेच उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ यांनी उमेदवारांची एक यादी प्रकाशित केली होती. मात्र या यादीमध्ये जर आपण पाहिले तर काही उमेदवारांनी डिप्लोमा मिळवल्याचे दिसून आलेले आहे. एकूण 1500 जागांसाठी या भरती प्रक्रियेत 1800 उमेदवारांनी अर्ज सादर केले आहेत. आता 72 बोगस संस्थातील उमेदवारांना निवड करण्याचा डाव आरोग्य विभागातून रचला जात आहे. गत 9 महिन्यापासून पदभरतीत पात्र उमेदवारांना नियुक्ती दिली जात नाही अशी ओरड उमेदवारांची आहे. यामध्ये जर आपण पाहिले तर बघा, परीक्षेनंतर मार्गदर्शन सूचना कशासाठी अशा पद्धतीची या ठिकाणी माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, आरोग्य विभागाचा जो काही निकाल आहे त्या निकालासंदर्भात देखील या ठिकाणी आपल्याला भरपूर विद्यार्थी जे आहेत ते प्रतीक्षेत पाहायला मिळतात. त्याचबरोबर नियुक्ती संदर्भात देखील आपल्याला भरपूर विद्यार्थी जे आहेत ते त्या ठिकाणी प्रतीक्षेत पाहायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो, आरोग्य विभागाने एक समिती देखील या ठिकाणी स्थापन केलेली आहे. ती समिती आरोग्य पर्यवेक्षक, निरीक्षक वगैरे जे काही पद आहे तर त्या पदांच्या प्रमाणपत्र पडताळणीसाठी ती समिती स्थापन करण्यात आली आहे. ती समिती ती व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी पडताळणी करेल. तो जो काही अहवाल असेल तो सादर केला जाईल आणि त्या सादर केलेल्या अहवालानंतरच पुढील जी काही कारवाई ती केली जाणार आहे. तर बघा, आरोग्य विभागाचा निकालासंदर्भात या ठिकाणी महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.